नमस्कार, Shree swami samarth. आपण बघणार आहोत ज्येष्ठ गौरीचे आगमन. सोन पावलांनी येणारी गौराई जाणून घेऊया यंदाचे मुहूर्त आणि पूजा कशी करायची. चला तर बघूया. गणेश उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी गौरी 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 यांचा आगमनाचा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात विशेष महत्व आहे व कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातही हा सण मोठ्या भक्तिभावाने जलोत्सवाने साजरा केला जातो. गणेश उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी गौरी आगमनाचा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात विशेषतः कोकण, पश्चिम आणि महाराष्ट्रात विदर्भात हे सणाला खूप मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. शुद्ध सप्तमीला अनुराध नक्षत्रावर गौरीचे आव्हान केले जाते. गौरी एकटीच येत नसून तर बहिणीलाही सोबत घेऊन येते. ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरी असे त्यांचे स्वरूप मानले जाते. गौरी ही पार्वतीचे रूप असून ती गणपतीची आई मानली जाते. काही भागात गौरीला महालक्ष्मी स्वरूप सुद्धा मानले जाते. म्हणूनच या दिवसांना महालक्ष्मीची पूजन असेही संबोधले जाते. तर काही ठिकाणी त्या गणपतीच्या पत्नी रिद्धी सिद्धी म्हणून सुद्धा पूजा पूजा पूजले जातात. माहेरवाशिनी 3 दिवसी गौराई पाहुणेचार करते. यंदाचा शुभ मुहूर्त. यंदा गौरी आव्हान रविवारी 31 ऑगस्ट रोजी येईल. त्यानंतर 1 सप्टेंबर रोजी गौरी पूजन होईल व सकाळी 5 वाजून 59 मिनिट ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिट या वेळेत शुभ मुहूर्त मानले आहे. तसंच 2 सप्टेंबर रोजी गौरीचे विसर्जन केले जाईल. परंपरेनुसार गौरीची पूजा कशी कोणत्या पद्धतीने केली जाते? गौरी आव्हान करताना घराच्या उंबरठ्यातून आत आणतात व ज्याच्या हातात गौरी असते तिचे पाय दुधाने धुवून कुंकवाचे स्वास्तिक काढतात. घरात प्रवेश करताना दरवाजापासून पूजा होणार आहे. तसंच जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलाचे ठसे उमटले जातात. काही ठिकाणी तोरड्याच्या रोपाने मुखवटे लावून गौरीची प्रतिमा सजवली जाते, तर काही भागात लाकडी किंवा मातीच्या मूर्त्या साडी व दागिने नेसून नटवले जाते. तसंच गौरी पूजनाच्या दिवशी कोकणात ओवसा पद्धत केली जाते. सुवासन्या स्त्रियांनी गौरीला वाण देतात. रात्री गौरीचे जागरण केले जाते. यावेळी झिम्मा फुगड्याचाही खेळणे वेगवेगळे रंगत आहे. तसंच पहिल्या दिवशी गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो व तसंच दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ गौरीची पूजा म्हणजे पुरणपोळी व आंबील आंबाड्याची भाजी किंवा 16 प्रकारच्या भाज्या याचा समावेश ताटात जेवणाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसंच तिसऱ्या दिवशी विसर्जनाच्या वेळी हळदी कुंकू, सुका मेवा व झेंडूचे पाने, काशी फळाचे फूल अशा वस्तू सुतात गुंडाळून गाठी गाठी पाडल्या जातात. या दिवशी गोड शेवया खीर केली जाते. उडीद डाळीचे पापड याचा नैवेद्य सुद्धा केला जातो. तसेच गौराईचे धार्मिक गौराई ही समृद्धी आणि सौंदर्य आणि मंगलमयतेचे प्रतीक मानले जाते. भक्त मनोभावे पूजा करून देवीला साडी, दागिने, हळद, कुंकू, सुपारी आणि सुकामेवा अर्पण करतात. उत्तर पूजेत देवीला निरोप देताना पुढील वर्षी पुन्हा येण्याचे आमंत्रण देतात. तसेच गौरी आगमनाच्या दिवशी त्यांचे मुकुट्यांची पूजा करण्याची प्रथा आहे व गौरी माहेरी हे 3 दिवसासाठी येतात, त्यांचे स्वागत करायचे व मुकुटे हे त्या दिवशी तुळशीजवळ आणतात व तेथूनच ओवाळत आणि कुंकवाचे पाणी करून शिंपडत हे गौरींना आपण त्या घरात घेऊन जातो व गौरी हातात घेतले त्या महिलेला हळद कुंकू लावतात व तसेच आत घेऊन येतात. आता आत आणताना ताट किंवा चमचा घेऊन वाजवत येतात, म्हणजे घंटी आणि ताट वाटी घेऊन हे आपल्या घरात वाजवत येतात. आवाज करत आपण घरात आणतो व घरात सुख समाधान, धन, ऐश्वर, मुलं बाळ, गाय वासरू असे म्हणत आणतात. म्हणजे आपण लक्ष्मीला आणताना काय म्हणत आणतात आपण? घरात सुख शांती येऊ दे, मुलं बाळ, गाय वासरू असे म्हणत आपण गौरींना गौरी आले आणायचे व कशाच्या पायाने आले असं म्हणत आणायचं. आपल्याला काय म्हणायचं? गौरी आली कशाच्या पायाने आली? मुलं बाळाच्या पायाने आली. गौरी आली कशाच्या पायाने आली? गाय वासरूच्या पायाने आली. गौरी आली कशाच्या पायाने आली? धनधान्याच्या पायाने आली. गौरी आली कशाच्या पायाने आली? मुलं बाळाच्या पायाने आली असं म्हणत गौरीला आणतात व आपले सर्व घर दाखवतात. म्हणजे सर्व घरात घेऊन फिरतात, तुळशीपासून आणून सर्व घरात घेऊन फिरतात व देवघरामध्ये मुकुटे ठेवतात. घरात सुख समृद्धी येऊ दे अशी प्रार्थना करून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो व त्यानंतर लक्ष्मी मातेला उभा करून नवी साडी व दागिने व असे महालक्ष्मी समोर नवी साडी, दागिने असे घालून महालक्ष्मीला उभं करतात आणि महालक्ष्मी समोर खेळणे ठेवतात. तसंच महाराष्ट्र अनेक ठिकाणी अन्यायाने वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. म्हणजे महाराष्ट्रात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. काही ठिकाणी मुकुटेच असतात, म्हणजे कुणाच्या घरात कसं काही ठिकाणी मुकुटे असतात, तर काही ठिकाणी हे विहिरीवरच्या नदीकाठी जाऊन 5 ते 7 किंवा 11 खडे आणतात. यांना खड्याची गौरी असे म्हणून पूजा करतात. कसं विहिरीच्या काठी जाऊन 5 ते 7 खडे आणून ह्याच लक्ष्मी म्हणून असं सुद्धा पूजा करतात काही ठिकाणी.
तर काही ठिकाणी मडक्याची गौरी असतात, तर त्यावरती मुकुटे ठेवतात. तर काही ठिकाणी कळशीवर पण मुकुटे ठेवतात व सोन्याची पावलांनी या या असे म्हणत त्यांना आसनावर बसवतात व फळ, मिठाई, नैवेद्य व सुवासिनींना बोलून त्यांची वटी सुद्धा भरतात व त्यांनी जाऊन वटी सुद्धा भरतात. तसेच दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्र दिवशी पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो व संध्याकाळी आरती करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात व 16 भाज्यांचाही नैवेद्य दाखवतात. केळीच्या पानावर कसं 16 भाज्या करून त्यावरती पुरणपोळी हे असं आपण पानावर ठेवून नैवेद्य दाखवतात व संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, रांगोळी घालतात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरीला दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो व आरती करतात व गौरी सासरी जाताना व तसेच तिच्या तिसऱ्या दिवशी गाठी घेतात. म्हणजे तिसऱ्या दिवशी कसं आहे, गौरी आपल्या सासरी जाताना गाठी घेतात. पाच सुवासन्यांना बोलून आपण काय करायचं, गाठी घ्यायचं. सुवासन्यांना बोलून गाठी घेतात व त्यात आपल्याला झेंडूचे फुलं, खारीक, सुपारी, बदाम, हळद, तांदूळ, गहू, भोपळ्याचे फुल, रेशमी धागा असे आपल्याला म्हणजे रेशमी धागा हे सगळं घालून, खजूर म्हणा, झेंडूचे पानं म्हणा, हे सगळं घालून गाठ घातली जाते. अशी म्हणजे गाठ बांधून एक माळ तयार करायची व गौरीच्या डोक्यावर ठेवून आरती करतात व शेवयाचा नैवेद्य दाखवतात व पूजा करून घ्यायची व त्यांना क्षमा मागायची व विसर्जन करून घ्यायचे. तसे प्रकारे गौरीचे विसर्जन झाल्यावर पाण्यातून वाळू घरी घेऊन आणून घरभर शिंपडायची प्रथा आहे. म्हणजे आपण कसं पाण्यात त्यांना हे विसर्जन करून आपण वाळू घरी आणून असे आपण घरभर शिंपडून घ्यायची ही प्रथा आहे. या वाळूमुळे घरात सुख समृद्धी येते आणि कीटकापासून बचाव होते अशी श्रद्धा आहे. म्हणूनच गणेश उत्सवाला गौरी उत्सव हा स्त्रियांसाठी खास सोहळा मानला जातो. नटवलेल्या गौरी, त्यांच्या साजशृंगार आणि त्यांच्या पाहुणचारमुळे घरात आनंद व मंगलमय वातावरण राहते. अशा प्रकारे गौरी माता ही म्हणजे महालक्ष्मी माता सासरहून माहेरी येते, 3 दिवसासाठी आपल्या घरी राहते. तर 3 दिवस त्यांचे आगमन करायचे, त्यांचे स्वागत करायचे, त्यांची सेवा करायची आहे. अशा प्रकारे लक्ष्मी मातेची सेवा करून घ्यायची. आपल्याला आपल्या घरात सुख समृद्धी शांती नांदेल व मुलं बाळ हे सुखी राहतील अशी परंपरा आहे आपल्या घरात अगोदरपासून. महाराष्ट्रात तर खूप उत्साहानं हा सण साजरा केला जातो. अशा प्रकारे लक्ष्मी मातेची आपल्याला 3 दिवस सेवा करून घ्यायची आहे. नंतर त्यांनी आपल्या सासरी जातात, मग वर्षभर सासरी राहतात. अशा प्रकारे लक्ष्मी मातेची सेवा करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.